D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET J double E C E T integrated program इयत्ता अकरावी व बारावीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पी सी एम बी तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डी एस पी प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. जे डबल ई, नेट सारख्या इतर पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावीनंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्य भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई उत्तर मध्य लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांच्या प्रचारार्थ सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्राम देशमुख भाऊ यांनी कुर्ला विधानसभा निवडणूक निरीक्षकपदी नियुक्ती झाल्यानंतर आज कुर्ला येथील भारतीय जनता पक्षाच्या पक्ष कार्यालयास भेट दिली. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष अमृत मरणे यांनी माझे स्वागत केले. यावेळी कुर्ला विधानसभा निवडणूक प्रमुख संजय जाधव, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामभाऊ वेताळ, महाराष्ट्र राज्य भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष सुप्रियाताई पवार यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, seven star news.